जय भीम, जय भीम मित्रांनो. अ, माझ्या फॅमिली मेंबरला, यूट्यूब फॅमिली मेंबरला एक रिक्वेस्ट आहे की जेणेकरून सगळ्यांनी आपापले मेडिक्लेम काढून घ्यावे, की अ, काही कारणास्तव कधी काही होईल सांगता येत नाही, तरी पण मेडिक्लेम गरजेचं आहे आणि सगळ्यांनी मेडिक्लेम काढावा ही माझी नम्र विनंती आहे तुम्हाला, कारण कधी काही घडेल सांगता येत नाही आहे. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे मेडिक्लेम हा एक लय फायदेशीर आहे. कधी काही झालं तर आपल्याला अ, जास्त पैशाचा लोड येत नाही आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी कृपा करून मेडिक्लेम काढून घ्यावं. माझी यूट्यूब फॅमिलीला, माझे जेवढे सबस्क्रायबर आहेत, माझे जेवढे मित्रमंडळी आहेत, सगळ्यांना अ, विनंती आहे. खास विशाल भाऊंना पण सांगतोय मी. विशाल भाऊ, अ, काल आमचं का खूप बोलणं झालं होतं विशाल भाऊचं आणि आमचं, आणि त्याच्यामध्ये ए सी पी सर पण होते. आणि त्याच रात्री मला असं पोटात दुखायला लागलं की विचारायची सोय नाही. अ, खूप अवघड परिस्थिती झाली होती. मग रात्री मी इथे येऊन ॲडमिट झालो. अ, दो रात्री दोन वाजता येऊन अ, इथे ॲडमिट झालो. अ, माझा मेडिक्लेम असल्या कारणाने मला कोणताही अ, हे झालं नाही, त्रास झाला नाही आणि कोणत्याही पैशाचे कुणाला अ, मागायची गरज पडली नाही. त्यामुळे यूट्यूब फॅमिलीला माझी खास विनंती आहे की त्यांनी नक्की मेडिक्लेम काढावा, ही सगळ्यांना नम्र विनंती आहे. सगळ्यांना मानाचं जय भीम, क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय.